आता बातम्या पाहूयात विस्तारानं. पुलवामा इथं 2500 सीआरपीएफच्या जवानांना घेऊन जाणाऱ्या ताफ्यावर जो दहशतवादी हल्ला झाला त्यात 40 जवान शहीद झाले. या हल्ल्याचा देशात सगळीकडेच सगळ्या स्तरातून निषेध केला जातोय आणि याबाबत आता आणखी एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. पाहूयात नेमका काय आहे हा खुलासा.
गृह खात्याचं गुप्तचर यंत्रणांच्या माहितीकडे दुर्लक्ष. सीआरपीएफनं कोणतीही हवाई मदत मागितली नव्हती. सैनिकांचा ताफा रस्ते मार्गानंच जाणार. पुलवामा हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर उपस्थित झालेल्या वादावर केंद्रीय गृह खात्यानं स्पष्टीकरण दिलंय. जवानांना विमानांद्वारे बाहेर काढण्यात यावं अशी कोणतीही विनंती सीआरपीएफच्या मुख्यालयाकडे करण्यात आली नव्हती. त्याचबरोबर सीआरपीएफला कोणतीही परवानगी नाकारण्यात आली नसल्याचं गृह मंत्रालयाकडून सांगण्यात आलंय. त्याचबरोबर लॉजिस्टिक आणि ऑपरेशनल कारणांसाठी रस्ता मार्गानं जवानांचे जथ्थे रवाना केले जातात. भविष्यातही ते त्याच मार्गाने रवाना केले जातील असंही गृह खात्याकडून स्पष्ट करण्यात आलंय. पुलवामात झालेला हल्ला म्हणजे सुरक्षा व्यवस्थेचं अपयश आहे. आठवड्याभरापूर्वीच गृह खात्याकडे जवानांना विमानांद्वारे नेण्याची विनंती करण्यात आली होती, मात्र त्याकडे पुन्हा एकदा दुर्लक्ष करण्यात आल्याचा गंभीर आरोप सरकारवर करण्यात आला होता. दरम्यान गुप्तचर यंत्रणांनी 8 फेब्रुवारी रोजी सीआरपीएफच्या उच्चाधिकाऱ्यांना एक पत्र लिहून हल्ल्याची शक्यता वर्तवली होती, मात्र याला गांभीर्यानं घेतलं नसल्याचं समोर आलंय. एकाच वेळी शेकडो जवानांचा जथ्था निघालेला असताना त्यांना बुलेट प्रूफ वाहनं किंवा विमानं उपलब्ध करून देणं गरजेचं होतं. तसेच जथ्थ्यामधून 78 वाहनं जात असणं दहशतवाद्यांसाठी हे एखादा बदकांचा जथ्था निघाल्याप्रमाणेच होतं. इतक्या मोठ्या प्रमाणावर जवानांना एकत्र जाऊ देणं हा निर्णय सुद्धा योग्य नसल्याचं समोर आलंय. त्यावर आता गृह विभागानं योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Bureau report, TV9 Marathi.